हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी स्कूलमधून आत्ताच आले आहे आणि आता आवरायला घेणार. तर आवरायचं, घरातली कामं आहे ती आवरणार आणि थोडंफार आराम करेल, कारण की ना हे गणपतीच्या दिवसांमध्ये खूप थकले मी. आराम करायला अजिबात नाही भेटलं. सुट्टी असून पण मी लवकर उठत होते आणि असं आहे. तर चला पटकन आवरून घेते आणि मग थोडासा आराम करणार आणि बोलते तुमच्याशी पण. असेल मी आता लेट काल पण जे विसर्जनाच्या वेळेस मी ब्लाऊज जे घातलं होतं ते पण छान मस्त स्टिच करून घेतलं आणि कोणत्या पण साडीवर मिसमॅच मला करता येतं आणि कालचं ते ब्लाऊज खूप छान वाटत होतं. असे मी ब्लाऊज माझे कलेक्शन केलेले आहे जे की खूप साड्यांवर उपयोगी पडतील. आणि मग आज शिलाई पण खूप जास्त झालेली ब्लाऊजची आणि त्याच्यामुळे मग सारखे सारखे ब्लाऊज का बरं शिवायचे, एवढे ब्लाऊज पण शिवून काय करायचे. तर त्याच्यासाठी मग एक छान मी मस्त छान असे ब्लाऊज शिवते की जेणेकरून ते खूप साड्यांवर चालवता येईल आपल्याला आणि छान आपलं वेअर छान दिसते, साडी पण वेअर केल्यानंतर छान दिसतील आणि नवीन लुक पण येतो आपल्याला. तर ती आजची ट्रेंड आहे की मिसमॅच करायची ब्लाऊज. तर मी तुम्हाला माझे काही ब्लाऊज दाखवते आणि ते कशा प्रकारे मी मिसमॅच करते ते पण सांगते. आणि खूप साड्यांवर मी ते ब्लाऊज चालवते आणि माझ्याकडे असे खूप सारे ब्लाऊज आहे की मी ते खूप साड्यांवर घालते. तर तुम्हाला मी काही ब्लाऊज दाखवेल, कलर्स, डिझाईन ते आपण दाखवते. चला मग. तर मी माझे ब्लाऊज आता खूप इकडं नीट व्यवस्थित ठेवावं लागतील. तर याच्यामध्ये माझे काही ब्लाऊज याच्यात ठेवलेले आहे की जे खूप छान एक्सपेन्सिव्ह म्हणजे खूप शिलाई देऊन मी शिवलेले आहेत. तर अशी काही ब्लाऊज आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. आताच चालू गणेश अनंत चतुर्थी चतुर्दशी त्या दिवशी सॉरी त्या दिवशी मी हे ब्लाऊज वेअर केलं होतं आणि ते ब्लाऊज हे आहे. तर इथं पाहू शकता मागे मी ह्या ब्लाऊजला अशी छानशी मस्त डिझाईन फुल घेतलेला आहे मस्त आणि नेकला हे मागच्या बाजूने आहे, खूप सुंदर दिसत होतं आणि छान असं हे खूप साड्यांवर चालल आणि अशी मी याची फुल बाई घेतलेली आहे. तर हे ब्लाऊज एक आहे, तर खूप छान वाटतं हे ब्लाऊज पण. तर आता मला हे सर्व ब्लाऊज नीट व्यवस्थित ठेवायचे आहे आणि म्हटलं चला मी तुम्हाला पण दाखवते. त्याच्यानंतर हे साडीवरचंच आहे, पण मी खूप साड्यांवर हे वेअर करू शकते म्हणून हे छान मस्त असं शिवून घेतलेलं आहे. मस्त छान बलून बाही आणि इथं छान मस्त डायमंड आहे, तर खूप भारी वाटतं हे पण. तर असं छान हे ब्लाऊज आहे आणि इथला गळा असा मागं घेतलेला आहे, मोठा ब्रॉड घेतलेला आहे. तर हे एक ब्लाऊज आहे माझ्याकडे.
आणि ब्लॅक तर सर्वांकडेच असतं ब्ला ब्लाऊज, तर ब्लॅकमध्ये मी हे ब्लाऊज शिवलेलं आहे. आणि हे मस्त छान कपडा आहे याचा, सिवलेसचा असं. आणि माझा फेवरेट ब्लाऊज अजून एक, हे एक ब्लाऊज माझं खूप फेवरेट आहे. आणि हे ब्लाऊज छान मस्त अशी बाही घेतलेली त्याची, अशी छान. आणि सरे माझे टक्स प्रिन्स कटचे आहे आणि फोर टक्सचे आहेत. आणि इथं हे नेकला असं मस्त छान हे बटन घेतलेलं आहे. असं ह्या प्रकारे हे ब्लाऊज आहे. आणि सर्वांकडे आपले हे ब्लाऊज तर असणारच, गोल्डन स्ली सिल्वर हे ब्लाऊज असतातच, हे आपल्याकडे असायलाच हवे. आणि पिंक याच्यामध्ये पण अजून एक छानसं ब्लाऊज आहे माझ्याकडं डिझायनर. तर मस्त हे छान प्रिन्स कटचं आहे. इथं हे असं मागून मागे हुक आहे, तर हे पण खूप छान वाटतं, खूप साड्यांवर मी मॅच करू शकते. हे एक आहे रेडमध्ये दोन ब्लाऊज आहे, तर रेडमध्ये पण छान दोन, हे पण छान नेटचं आहे हे हे ब्लाऊज. आणि मस्त छान इथं असं हे बलून हे घेतलेले, फुग्याची बाही घेतलेली आहे मस्त अशी छान. आणि अशी मागं नेट केलेलं आहे, हे पण छान दिसतं. आणि एक माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊज आहे. आणि जे एक आहे ना ते शिवलेलं ते तिकडं आहे, ते मी दाखवते, वाटतं तर पॅक केलेलं आहे ते, ते पण खूप छान शिवलेलं आहे साखरपुडे. आणि हे एक रेडीमेड ब्लाऊज आहे, हे पण खूप छान दिसतं, खूप साड्यांवर मॅच करतं आणि रेड कलरचं आहे म्हणून मग मी हे घेतलेलं आहे, एक रेडीमेड ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हे साखरपुड्यामध्ये माझ्या बहिणीच्या साखरपुड्यामध्ये शिवलेचं घातलेलं होतं ना, तर ते हे ब्लाऊज आहे, खूप छान आहे. हे कपडा पण याचा खूप छान निघालेला आहे, मस्त ऑफ व्हाईटमध्ये आहे, सिवलेसचं आहे हे ब्लाऊज. तर अशी ही ही सारी इतके सारे ब्लाऊज आहे माझे की जे मी खूप साड्यांवर मॅच करते. आणि अजून पण आहे एक तर ब छोटी बास्केट आहे ना ती भरलेली, ते पण ब्लाऊज आहे. पण मी ते सर्वात जास्तच खूप हे जे चांगले ब्लाऊज आहे ना ते एवढे आहेत माझ्याकडे, बाकीचे आहे ठेवलेले दोन तीन ब्लाऊज, ते तुम्हाला मी नंतर दाखवेनच. तर हे ब्लाऊज मस्त मी याच्यामध्ये ठेवत असते, याच्यात दोन तीन ब्लाऊज आहे ते. तर असं ह्या प्रकारे मस्त मी ठेवून देते ब्लाऊज. आणि ह्याची बाही काही मी लावली नव्हती, तर आता विचार चालू आहे स्कूलमध्ये काही चालत नाही, सिवलेस आणि असे वेअर करता येत नाही, तर म्हटलं ही बाही लावून घ्यावा आणि स्कूलमध्ये पण कामात येईल मला ब्लाऊज. तर बघते आता काय करायचं ते, अजून काय ठरवलं नाही नक्की, तर बघेन मी. तर असे ब्लाऊज आपल्याकडे असायलाच हवे, जेणेकरून आपण खूप साड्यांवर मॅच करून ऐन टायमाला जर आपल्याला एखादा ब्लाऊज साडीवर जर शिवला नाही तर असे ब्लाऊज कलर्स राहिले ना आपल्याकडे तर आपण खूप मॅच करू शकतो. तर चला मग आता हे मी सर्व ब्लाऊज शिवून देते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर माझे ब्लाऊज झाले मी ठेवून, हे बघा अशा प्रकारे मी याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि छान मस्त असे मी ब्लाऊज मिसमॅच करते, जेणेकरून खूप साड्यांवर ब्लाऊज चालतात आणि मला खूप मग शिवायची गरज पडत नाही. आणि कशाला शिवायचे एवढे पैसे वाया घालवायचे, जे जे आपल्याकडे यूज होतील मॅच होतील असे ब्लाऊज आहे मग आपण शिवायचे कशाला. जे खूप छान म्हणजे चांगल्या भारीतल्या साड्या दोन हजार तीन हजार चार हजारच्या अशा साड्या राहतात ना, मी ते ब्लाऊज शिवते. पण जे हजारपर्यंत जरा हलक्या राहतात ना, कमी याच्या महागाच्या नसतात जास्त साड्या, मग त्याच्या अजिबात ब्लाऊज शिवत नाही, मी त्याची मिसमॅच करत असते. तर कशाला पैसे वाया घालवायचे, ते त्याच पैशाने आपण दुसरं काही घेऊ शकतो किंवा आपल्याला काय करायचं करू पण शकतो. तर असं आहे माझं, माझं तरी स्वतःचं असं आहे. तुम्ही कसं करता ते मला नक्की सांगा. आणि चला मग आता मी मस्त छान चहा ठेवणार. आणि आद्विक आणि बाबा मोठ्या याच्या घरी गेले, ते इथंच राहतात लक्ष्मीनगरमध्ये, जवळच पाच मिनिटाच्या अंतरावर इथंच बिल्डिंग दिसते त्यांची साईडला, रोडाच्या पलीकडे. आणि चला मग आता मस्त चहा घेते, हे ठेवून ते ब्लाउजेस एवढे. आणि मला थोडे आता ऊन सुरू झाला ना का मला सर्व कपाटातले कपडे ना एकदा पाण्यातून काढून छान सुकवून मस्त छान ठेवायचे आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मला कपडे फार आवडतात फार. तर चला मग आता मी पटकन आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. चहा ठेवते आता. आता घरातलं अद्रकच संपले नेमकी, अद्रक आणलंच नाही तर बघू बाजारात बाजार पण करायचा आहे, भाज्या थोड्याशा, तर बघू आता. आणि आज आद्विक नव्हता ना, एवढी शांतता होती घरामध्ये, खूप शांत, नाही त्याची बडबड आतापर्यंत बापरे.
आणि इतका पसारा करून ठेवता ना आद्विका निशीचे एवढे कपडे असतात बापरे. आणि जेव्हा मशीन नव्हतं ना मला एवढा त्रास होत होता बापरे कपड्यांचा. किती जवळजवळ तीन महिने तीन महिने मी ना बिना मशीनचं यू हे केलं यूज. तर आता मशीन पहिल्यांदा त्या दिवशी नीट करून घेतला आहे माझा. आणि बरं झालं ते किती मला आठ हजारमध्ये तो सेट देणार होते. बरं झालं मी ते कॅन्सल केलं आणि माझा जो पार्ट खराब झाला तोच मला बसून द्या असं बोलले. आणि नशीब, नाही तर आठ हजार गेले असते माझे.
तुम्ही कुणालनी तुम्हाला जमीन कशी विकली?
आणि त्याच्यासाठी मी एवढे दिवस थांबले. आता मला आपल्याला किती लोक म्हणजे किती असतात ना, जे मेन आहे काम त्याचं नाही, पण एक्स्ट्राची कामं कशी असतात ते आपल्याला नक्की सांगतात. पण आपण पण असं एकदम पॅनिक न होता ना या गोष्टी विचारपूस करून आणि वेळ घेऊनच करायला हव्या, कारण की आपले पैसे पण जात नाही आणि जे लागतं ना आपण तेच कर करतो.
मला सांगितलं खरं म्हणजे
उगाचच काय एवढं हे करायचं मग पैसे द्यायचे. आणि जे चांगलं होतं ड्रम तर एकदम स्टील चांगलंच आहे, मी पुन्हा क्लीन केलं, तुम्ही पाहिलं असेल स्टीलचं ते चांगलंच होतं.
म्हणजे ही जागा, कायदा आणि
तर आजूचे आता सर्व कपडे ठेवून देते. आणि आजूला आता ब्ल्यू कलरचं काय ब्ल्यू डे आहे, तर ब्ल्यू कलरचं हे घ्यावं लागेल, शर्ट घ्यावं लागेल. त्याचं ब्ल्यू कलरचं शर्ट नाही आहे, बघू आता. एक तर मग इथं जावं लागेल, झुडिओमध्ये जावं लागेल आणि तिथं कलरचे भेटून जातील टी शर्ट्स वगैरे. I think मी मागच्या वेळेस कोणतं शर्ट घेतलं, ब्ल्यू घेतलेले वाटतं, बघू आहे की नाही त्याची ते चेक करावं लागेल.
तुम्हाला तुमचं नाव तरी आठवतंय का? तुम्ही स्वतःला प्रतिमा म्हणून ओळखता का?
तर आज काही कपडे मशीनला लावले नाही, कारण की आज आहे ना खालच्या सर्व सोसायटीच्या टाक्या खालच्या पण आणि वरच्या पण तिन्ही पण टाक्या आहे ना ते सर्व क्लीन करायला काढलेलं आहे. आता पाणी संध्याकाळी तर टाक्या भरणार तर तेव्हा पाणी येणार, म्हणून मी आज जास्त कामं काढली नाही.
मला जेव्हा पहिल्यांदा भेटल्या ना, तेव्हा त्यांनी स्वतःचं नाव प्रतिमा असं सांगितलं होतं.
आद्विकचे शर्ट्स एवढे ना खूप चांगल्या क्वालिटीचे घेतलेले असतात झुडिओमधून वगैरे मॉलमधूनच घेतलेले त्याचे, म्हणून खूप टिकतात, खूप टिकतात, कपडा छान आहे एकदम मस्त असतं त्याचे कपडे.
बरं, तुम्हाला अपघाताबद्दल काही आठवतंय का?
आता येईल थोड्या वेळात तो. आणि त्याला काय होतं, छोटे होऊन जातात मग त्याचे खूप छान छान शर्ट छोटे होतात, मग मी गावाला देऊन देते, कारण की एवढे क्यूट असतात ना ते छोटे छोटे कपडे आणि खूप कमी दिवस घातलेले असतात.
काय काय म्हणतायत ना?
प्रतिमा असं म्हणते की तिला पूर्वीचं काहीच आठवत नाहीये आणि आमच्यापैकी कोणालाही ती ओळखत नाहीये.
मी त्या दिवशी गेली होती तर मला ना हे घ्यायचे, कॉर्डसेट घ्यायचे होते, पण मला त्याच्यात एक बघितलं होतं, पण मला नव्हते आवडले.
मला आता सांगा तुमचे.
तर बघू आता एका दिवशी मला वापरायला पण कपडे घ्यायचे दोन ड्रेस.
ओके, आपण ट्रीटमेंट सुरू करू. त्याचबरोबर काही काउन्सिलिंग सेशन्स करावी लागतील. अशा केसेसमध्ये काही.
स्वयंपाक करायला घेतलं आहे आणि इथं मी चिकन बिर्याणी बनवते. आद्विकला सूप भात करते. तर सिंपल पद्धतीने केलं. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण पेस्ट सर्व कांदा टोमॅटो टाकलं, अख्खे खडे मसाले, मिरी टाकली. त्याच्यानंतर मग कोथिंबीर, अद्रक, कांदा सॉरी लसूण, गरम मसाले, लाल तिखट, हळद सर्व टाकून कुटून घेतलं खलबत्त्यात. आणि हे आता मसाला टाकलं, तुम्हाला दाखवते. मसाला झाला आहे तर याला मसाला नंतर थोडंसं पाच दहा मिनटं त्याला असंच शिजू देणार. आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये पाणी टाकणार. पाण्याला उकळी आली का भात धुवून टाकणार. आणि अशा पद्धतीने मी साधी बिर्याणी पटकन करणारी, झटपट होणारी आणि बनवली मी सिंपल साधी. आमचे जेवण झाले. आद्विक आद्विकनी पण खाल्लंय सूप भात आणि जेवण वगैरे झालं. तर पाणी आज टाक्या खालच्या वरच्या धुतल्या होत्या ना, आज पाणी नाही आलं तर भांडे बाकी राहिले माझे. तर असं आहे. आणि आद्विकनी छान कलरिंग केलेली आहे, तर तुम्हाला दाखवते त्याचे ड्रॉइंग मस्त करू. त्याला कलर भरायला फार आवडतं, तुम्हाला दाखवते. इथे कलर्स काय काय दाखव बरं, काय केलं.
Ball.
Chocolate कुठे? चॉकलेट्स हे काय आहे?
Chocolate.
हे
Mobile fifteen iPhone.
काय?
Fifteen iPhone.
Fifteen iPhone.
हा.
बापरे, तुला कोणता मोबाईल आवडतो?
हे मोबाईल.
काय नाव आहे सांग त्या मोबाईलचं. सांग पटकन.
सोडून दे.
गणपती बाप्पा पण कलर केला ना तू? पटकन शोध शोधा आणि मला दाखवा मग.
हे बघ, हे लाव. हे लाव.
हम्म.
दे वेगळं करायला बिटी.
हम्म, हम्म. ठीक आहे. एक पोएम बोलून दाखव बरं छानशी.
Tinkle, tinkle, little star, how about the little heart, have in the hall, little time, diamond, diamond, little time. Baba Patchy everywhere. S L S L T one four one one matter one phone and egg one phone in a little the upside gay.
मंडळी, आता हा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
शेअर करा, काळजी करा.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
थांबा थांबा.